फक्त खाणाराची माझ्या बघणाराचा फक्त हाल आहे तर तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. या जेवायला तयार आहे मच्छी, भिगवणची स्पेशल मच्छी, लाल भडक माल कडक. आता तुम्ही बघाच, फक्त भिगवणची एक नंबर मच्छी बनवून देणार तुम्हाला. हे बघा, ऑइल टाकत आहे आता सध्याच्याला, जेमिनीचं ऑइल आहे हे सध्या मच्छीसाठी वापरत आहे आपण. हे बघा, ही आमची भिगवणची मच्छी स्पेशल मुंडी रस्सा होणार आहे ह्याचा. हे वॉश करून आणलेले पूर्णपणे स्वच्छ पाण्याने धुवून आणलेले सध्याला.
हो दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव विवेक गजरमल आहे, मी राहणार प्रॉपर कर्जतचा आहे, जामखेड कर्जत.
अच्छा, रोहित दादाचा मतदारसंघ.
हो, रोहित दादाचा मतदारसंघ. अद्रक लसूण टाकत आहे याच्यामध्ये, एकदम फ्रेश आहे.
दादा, मग फुल टाइम व्यवसाय
हा हा माझा कुकिंगचा बिझनेस आहे.
शेफ आहात?
हो, शेफ आहे मी सध्याला.
बाय प्रोफेशन तुम्ही शेफ आहेत.
हो,
आता कर्जत जामखेडलाच फक्त ऑर्डर घेता की बाहेर पण घेता?
बाहेर पण घेतो सर आपण ऑर्डर.
कॉन्टॅक्ट नंबर?
सत्तर वीस ब्याण्णव सहासष्ट एकतीस.
अच्छा, तुम्ही बनवून देऊ शकता?
हो, कुठं ऑर्डर असेल तर स्वीकारले जाईल सर. हा ह्याचा जे आर्क आहे ना सर, हा रश्श्यामध्ये उतरला जातो आणि मस्त लागतो रस्सा. आणि जर सर्दी वगैरे झाली असेल तर ह्याचा रस्सा पिला जातो सर्दीसाठी.
कर्जत जाते.
हो, सर्दी जाते. हे जे सगळे मसाले ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, <clears throat> जास्त रस्सा बनवायचा आहे त्याच्यामुळं.
अच्छा, ओके.
हे बघा, ह्याच्यामध्ये टाकत आहे हा मसाला.
भरपूर मसाला गेला तो.
हा भरपूर मसाला झालेला आहे आता. हा हा परतून झालेला आहे मसाला. हा आता हा काळा मसाला टाकत आहे ह्याच्यामध्ये. मसाला तयार झालेला आहे आता सध्याला. <clears throat> त्याच्यामध्ये आपण मुंडी टाकत आहे. हे पहा, मुंडी पहा टाकत आहे आपण ह्याच्यामध्ये. एक नंबर गिरवी तयार झालेली आहे सध्याला आता. <clears throat> त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकत आहे. हे बघा, पाणी ओतत आहे ह्याच्यामध्ये.
अरे बापरे, जबरदस्त आहे.
हो, उकळी झाली की <clears throat> आली की कालवणच झालं आपलं एकदम झकास मध्ये तरी बात. हे बघा, काळ्या रस्स्यामध्ये मच्छी.
मुंडी.
बघा, हे पहा मुंडी, कसं आहे रस्सा. हा मच्छीचा रस्सा स्पेशल तयार झालेला आहे. बघा, तरी कसली एक नंबर आलेले कडक मध्ये. कशी काय मच्छी, स्पेशल मच्छी आहे का नाही कशी तरी एक नंबर लाल भडक माल कडक. या जेवायला तयार आहे मच्छी, भिगवणची स्पेशल मच्छी, लाल भडक माल कडक. एकदाच खाणार तो बार बार येणार.